गाडी आंबेगावकर या ठिकाणी हजार रुपये लगेच घेऊन जा. दुसऱ्या सेमीतली गाडी पृथ्वीराज बाबा जाधव पैदापूरकर आपण या ठिकाणी यांना लगेच. दुसऱ्या सेमीतली गाडी श्रीनाथ प्रसन्न कैलासवासी विकास पाटील आप्पा सागर ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड आपण आपले लगेच एक हजार रुपये घेऊन जा.
काढल्या गाड्या बाहेर चला.
सोळा सेमी तीन वडा तीन मध्ये एकला मुकाय माता प्रसन्न शंभू बाजू खडकवासला श्री स्वामी समर्थ बबलू बोरसे वाटेगाव आर के ग्रुप कुटारी पनवेल. दोरा प्रचार ड्रायव्हर चिंचणे कुमारी कार्तिक किरण राऊत बदलापूर. तीला श्री रेणुका माता प्रसन्न खंडोबा प्रसन्न कासा रमेश शेरे. चार खंडेश्वर प्रसन्न उदय वाघ वाघवाडी. पाचला श्री मुकाय माता प्रसन्न शंभू पाजी ग्रुप खडकवासला आर के ग्रुप कुटारी पनवेल. सहाला श्री साई सागर कांबळे हजार माती सोन्या ग्रुप येरवळे. सातला मच्छिंद्रनाथ प्रसन्न पॉवर प्लस व्ही एल करार आणि आठला ज्योतिर्लिंग प्रसन्न शरद नागरे डेप्युटी विहापूर कैलासवासी उज्ज्वल वाल्मिक पवार शिवाजीनगर. हा या मैदानातील सेमी तीन सुटतोय. डोळ्याचं पारणं करणारा सेमी तीन वळा. खरोखर या मैदानातील डोळ्याचं पारणं करणारा सेमी तीन लढत पाहायला मिळणार या सेमीमध्ये, कारण या ठिकाणी आजच्या आर्यला नामवंत गाड्या आहेत. विलास नाना बत्तीस शिराळकर आपण या ठिकाणी या नाना आले, उमेश नाना आले. या ठिकाणी अर्जुनभाऊ शेनेकर कासेगावकर यांच्याकडून या ठिकाणी अण्णाने सुंदर गाडी आणली, त्याबद्दल अण्णाला या ठिकाणी शंभर रुपयाचं बक्षीस आलं.
ए पुढे उभं राहणार.
अर्जुनभाऊ आपल्या मनापासून धन्यवाद आहे. या बैलगाडी क्षेत्रामधला एक जुना जाणता बैलगाडी शौकीन आदितभाऊ वाघमोडेंचा खंदा समर्थक म्हणून ज्याची ओळख असा हा कासेगावचा अर्जुनभाऊ. अर्जुन
ए पुढे बघ.
वाटेगावकरांनी त्याबद्दल विला ड्रायव्हर बत्तीसराव उमेश नाना बत्तीसराव यांच्याकडून भैयाला तीनशे बस्ता सावला करताना प्रोत्साहित आपलं धन्यवाद.
चिटकवलाय का नाही?
अ, एक नंबर तासावर फिल्डिंग लावणार बॉक्सर. अ बॉक्सर घ्या किती सगळे मागे म्हातार बाबा. अहो वय आहे का पुढे जायचं या मागे. म्हातार बाबा गेले बायलाचा मोका गेला. अहो मागे अहो बॉक्सर सगळे बाबाकडे घ्या त्या.